आहे सांग देवा. देवा तुला कसं रे सांगू समजून, गरीबाच्या घामाचा कधी फिटल र पांग, घामासोबत झिंजत चाललंय मास, उरलंय नुसते हाड. देवा तुला कसं रे सांगू समजून, गरीबाच्या घामाचा कधी फिटेल रे पांग, घामासोबत झिंजत चाललंय मास, उरलंय नुसते हाड, उरलंय नुसते हाड. स्वतःच्या जीवाच्या क्षणिक सुखासाठी कुठली धरू रे वाट, वाट विचाराया तुला सांग भेटू कोठे आता, सांग देवा मला तू भेटशील कोठे आता. कष्टाने कमवलेल्या भाकरीने टीचभर पोट का भरत नाही, घामाने कमवलेल्या पैशातून आयुष्य का सजत नाही. राब राब राबून मागे काहीच शिल्लक उरत नाही, गरिबांची व्यथा देवा तुला कशी रे समजत नाही. हा भेद वैरीपणाचा कसा, हा भेद वैरीपणाचा कसा, माणसात तर आहेच देवा तुझ्यात तो कसा. अत्याचारींच्या घरात रोज मोतियांचा घास, आमच्या गरीब कष्टकरी बापांच्या लेकरांना करावा लागतो उपवास. गरीब आमची मायनी बाप, गरीब आमची मायनी बाप, पायी पायी करतात तुझी वारी, त्यांचे खिशे होतात खाली. जो दिसत नाही तुझ्या दारी त्यांच्या खिशात माल मावत नाही. गरिबांनी श्रीमंत व्हावं कदाचित तुला सावत नाही, गरिबांनी श्रीमंत व्हावं कदाचित तुला सावत नाही. देवा का रे हा भेद तुला अजून कसा कळला नाही, देवा का रे हा भेद तुला अजून कसा कळला नाही. देवा या गरिबांच्या जीवाची मरमर केव्हा रे संपुष्टात येईल, देवा या गरिबांच्या जीवाची मरमर केव्हा रे संपुष्टात येईल. स्वतःच्या सुखासाठी त्यांना केव्हा रे जगता येईल, त्यांना केव्हा रे जगता येईल. धन्यवाद.